नमस्कार, मी दिव्या पुळेकर आणि आमच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर हास्य कोकण या भागामध्ये तुमच्यासाठी आज आम्ही खास व्हिडिओ घेऊन येत आहोत आणि ते व्हिडिओ तुमच्या मनोरंजनासाठी खूप चांगला आहे. तर तो व्हिडिओ पूर्ण बघा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट मात्र नक्की करा. धन्यवाद.
पहिले नमन.
हो.
हो हो.
हा या.
काय म्हणताय?
आलात?
नमस्कार.
नमस्कार नमस्कार, राम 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 राम.
काय मग आज काय कुठं कामाला नाही गेला?
आलो, बारा झाला, तुमचीच वाट बघत होतो.
कामाच का गेला?
आज कामाला ते आमच्या सरपंचाने आम्हाला एक काम दिलं नव्हता आमच्या पप्प्यान.
हा हा.
अरे त्या इथं चौधऱ्यावर.
त्या उधारी
अरे चौधरी ना बा, नि निगडा गावात आहे तो, तो ठिकाण आहे.
मग चादर.
अरे चौधर चौधर त्या ठिकाणावर.
चौधर कुठं आला?
अरे चौधर म्हणजे त्या ठिकाणाला नाव आहे असा, असा ठिकाण आहे त्या चौधरे.
हा
चौधरे तिथे एक ठिकाण आहे. चौधर म्हणजे काय माहितीये काय?
हा.
चौधरे चौधरे चौ नाही नाही थांब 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 चौधर चौधरी चौधरे असा तिथल्या ठिकाणाचं नाव आहे.
त्या उधारी असं चौधरी आडनाव असून. हा.
चौधरे म्हणजे काय माहितीये तुला? नेमका सांगतो. चौधरे याचा अर्थ असा आहे, त्या ठिकाणी पाणी पाणी आहे आणि पाणी इतका गोड आहे ना, मस्त मधुर, एकदम चांगला, अतिशय सुंदर. तर म्हणून त्या ठिकाणाला त्या गावातल्या लोकांनी आहे ना अं, चौधरी असं नाव पडलं.
तोच काय. हा.
आता तुझ्यासारखे येतात आणि काय पण त्याचा येडाचा बॅड करतात.
अरे येण्याचा वेळ म्हणजे काय ऐकाय का बरा वाटतंय का सांग?
हा, तर तिथं मग आम्ही काम तिथं घेतला, काम केला.
हा
नाही आता काम चालूच होता, आता चालूच आहे.
हा हा
अं, आम्ही असा आबा असा हे उडान पू हा उडान नाही, पूल बांधतो, पूल पूल.
हा असा बोल काय ते उडान मारतं म्हणलं काय काय नवीन कामा घ्यायला.
<laughs> अरे उडान नाही रे, जे ऐकणं तरी गडबड. पूल बांधतो पूल.
हा.
मग आज काय झाला माहितीये काय तुला?
काय झालं काय?
गावात अरे बारा झाला, तुला सांगायचंच होता. काय झाला माहितीये काय?
हा.
अं, संध्याकाळचं असं दीड दोन वाजलं होतं.
संध्याकाळचं दीड दोन कुणी वाजवला वासाड्या?
अरे तेच म्हणजे ते आता आपलं कसं आम्ही जातो तेव्हा ना,
काय झपाटले पडल्या नाही तिथं झाडे बिडं?
अरे ते म्हणजे तेच तेव्हा काहीतरी माझे म्हणजे तो पाणी संपला.
दुपारचं दीड वाजले असतील.
हा असा असेल कदाचित, माझ्या बघण्यात कसा काय तिथे ना असा रानांचा ना असा झाडांचा असा जरा काय हे आहे सगळा, म्हणजे कालूक कालूक जास्त आहे, त्याच्यामुळे नेमका समजत नाही किती वाजले घड्याळात बघायला, आमच्या हातात घड्याळ नाही.
हा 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 बरोबर आहे.
मग काय झाला, आमचा पाणी संपला.
हा
आम्ही आहे सहा पाच सहा जण कामाला, पाणी संपला.
हा. नक्की पाच सहा की सहा जण होता?
अरे नाही रे, तीन चार जण होतो म्हणजे.
अरे असा बोल, पाच सहा जण म्हणजे किती होता?
नाही ते होते काय अकरा बारा असतील असे तुझ्या भाषेत, पण ते होतात.
व
मग काय होतं माहितीये, आमचा पाणी संपला, पाणी संपला ना, यायला पाणी संपला. मग मी गेलो फ्रीज घेऊन आमचा पाण्यावर.
फ्रीज? आणि तिकडे एवढा पाण्यावर काय उचलला कसा काय? एकट्याने नाही उचलत तो वासाड्या.
अरे फ्रीज म्हणजे तो फ्रीज नव येड्या, आमच्या गरिबांचा हा माठ माठ गाडगा.
व मडका
मग तुला काय वाटलं घरात ना फ्रीज कोण तिथं बापूस नेणार आहे माझा?
काय याला काय सांगतो काय?
काय म्हणजे अरे ते फ्रीज म्हणजे तुला कसं लोकांना समजायला पाहिजे म्हणून आम्ही फ्रीज बोलतो.
हा
थंड पाणी राहतो चांगला गारगार, घशाला पण जरा मस्त.
हा हा
मग काय झाला माहितीये, मी गेलो सो हा तो आपला फ्रीज घेऊन खांद्यावर घेतला, मला बिला मी चाललो, अशी वाकडी अशी वाट आहे ना, आणि असा इथून बरा वरण असा बराच असा उतार आहे, उतार असा पाऱ्या पाऱ्यांच्या बाजूला असा उतार उतार आहे.
हा हा हा
आणि मग मी त्या उतार उतार असा गेलो खाली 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 गेलो आणि ह्या साईडला असा हे आहे, ह्या साईडला झरा आहे.
हा हा हा
आणि हा असा मी तो दगडींच्या खालना आहे ना असा मस्त असा झऱ्याची अशी नाही तुतुरी लागली रे पाण्याची, अशी तुतुरी तुतुरी लागली तुतुरी.
हा साप दिसला मग? हा, मला वाटलं साप बीप दिसला की.
मग मी काय केलं माहिती आहे, असा आमचा हा फ्रीज होता ना आपला माझ्या हातातला, म्हणजे मी फ्रीजच म्हणतो ना त्याला, रोज मला सवय झाली ना फ्रीजची.
हा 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 हा
तर मी तिथे नेऊन असा लावला, ते अशी वरनं धार पडते पाण्याची, हा मस्त की असा पाणी पाणी पडतंय त्याच्यात.
हा हा
आणि मी आपला तिथं ठेवला आणि आता बघितला असं जरा पाणी जरा असं केला, मला जरा पहिला मी आधी पिऊन घेतला.
हम्म.
मग बोललो ठीक आहे असू दे, भरला पाणी भरतोय.
बरोबर.
आणि मग आपल्याला ही सवय ना, इकडे बघ तिकडे बघ, अरे असा भरायला लावला.
तिकडे बघ. हा
आणि तुला काय सांगू, भरायला लावला, बस बस नाही जात नाही जात हा.
हा हा मी काय सांगू कसं?
आणि जो वर्ण ती आपलीशी मोठी झाडांची ना तशी लांब चुचीवाली ती पांढरी चोच असते ती अशी लांब चोच, जो तो उठला का नाही, अरे ककनेर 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 तो माझ्या काळजात असा चाकन पाणी सोडला.
हा कोण? कबूतर. मग टाबरू. हा ककदीर ककदीर. हा
बघून घेतला आधी दोन मिनिटं आधी शांत राहिलो, काय हालचाल काय श्वास पण घेतला नाही, असा गप वारालो. मग बघितला तरी पण असू दे, हा बघितलं ककनेर उठताय.
हा
परत बघितला आपला फ्रीज किती भरलाय असा बघितला,
हा
अर्धा भरत आला होता.
हा
आणि मग थोड्या टायमान काय झाला माहितीये, थोड्या टायमान परत आहे ना इथं बोललो काहीतरी हाय, मग शंभर टक्के ह्या बारक्या बारक्या मोठ्या बारक्या दगडी,
हा. काय सांगतोस काय? बारक्या बारक्या मोठ्या की मोठ्या मोठ्या बारक्या?
अरे मोठ्या बारक्या दगडी म्हणजे कसं माहिती काय, दगडी आहेत ना एवढ्या नाही अशा, अरे एक एक घारा एवढी अशी मोठी दगड.
हा हा. काय बोलतो काय?
हा मग तुला काय कळलं काय बारक्या दगडी म्हणजे बारक्या दगडी कोण?
बारक्या दगडी. तू मोठ्या बोलतोय, बारक्या बोलतोय.
हा मी बोललो इथे शंभर टक्के ही पाखरांचा कलकलाट झाला असं बोललो इथं काय ते हाय. आता आपण ब माझ्या मनात आहे ना एकतीस बत्तीस चालू झालं, एकतीस बत्तीस चालू झालं.
हा
थोड्या टायमान कानाला असा जरा हलका आवाज घेतला, वर आहे ना
हा
आईला अरे या डुकरा ही अशी गोहरतात का या डुकरी काय सांगतोस तू?
डुक्कर होता. व
मी आवाज येतोय मला आता जरा मास्क्या बिस्क्यांचा वास आला, असा वास बीस घेतला.
मधाचा पोला होता.
अरे माझाचा नाही, या ढाव्यावर आहे ना वाघाची बघितली ती गब होती.
काय बोलतोस काय?
हा आतमध्ये होता ही ते बोललं हलगत असा एक डोळा आहे ना असा करून असा असा करून करून पोचत नव्हतं पाय दगडीवर ना.
हा हा
म्हटला नाही काय पडला बिडला काय आपला खरा नाही. मग मी अलगद फक्त असा करून एकदाचा बघितला ते एकदा एक डोळा करून हा घोरताय.
हा काय बोलतोस?
हा म्हटला हा जर का उठला तर मला पाणी ते काय पियाचा भेटायचाच नाही. आणि वरती आहे
पाणी पाजला नसता तुला मध्ये.
वरती आहे ते पाणी पाणी करून जायचं. आपल्या त्या ह्यान बाण कसा मारला होता?
राम
हा रामान कुणाला मारला होता?
राम झाला.
रावणाला नव्हे, तो मारला. अरे दशरथ राजाने बाण कुणाला मारला नव्हता? ते पाणी पाणी करून कोण गेलं?
श्रावण बाल आला.
रावण बालाच्या वडिलांना का आई वडिलांना?
वाल काय?
आई वडिलांना दोघांना बाण मारला ना, तर काय कुणाला मारला?
अरे श्रावण बालाला बाला वासाड्या काय काही नाही संपर्क सरपटलाय.
अरे माझा जरा हे कच्चा आहे रे तो त्या आईला. हा श्रावण बालाला मारला.
व
मग तसा व्हायचा. मी बोललो आता हा झाकला ना माझा जो जटर बटर खराब करून टाकायचा.
गाणा पण आहे श्रावण बाल जातो काशीला.
तू जाऊ दे, माझं जटर बटर खराब झालं असतं. मग मी मी मनातल्या मनात असा आत्ता बोललो राम रक्षा इथं म्हणू, हनुमान चालीसा म्हणू, मी काय ह्याचा केला नाही.
हा
आत्ता म्हटलं आपण आता दुर्गे दुर्गाट भारी खुशी संसार मनातल्या मनात चालू केला. मी अंगात जरा गरम झालो मी.
हा हा
आणि मी पण म्हटलं तू असशील जंगलातला वाघ, अरे मी पण गल्ली बोळातला आहे ना.
हा
मी ए गल्ली बोळातला शेर आहे शेर.
हो ससा व अरे काय सांगतो शेर?
मी त्याला नाही सांगितला, मी मनातल्या मनात म्हटला.
हा
त्याला सांगाय गेला ना त्या गावात बघताय तर थोडा मान डोका असा खाजवला खाजवला तिच्या आईला.
हा हा
आणि हळूच आपला फ्रीज उचलला, भरला फ्रीज ना, फ्रीज उचलला आणि असा पाट आहे रे.
हा हं,
आणि तिकडं होतो ना मी, त्या पाटावरून इकडं आलो, वाट अशी पुढं, आणि थोडा मग इथं पुढं आलो, पुढं आलो ना गाड्यांची मोठ्या डारकाळी दिला नाही की नाही.
हं, हं, हा हा झाली.
माझ्या हा फ्रीज आहे ना डोक्यावरचा, हा असा असा मी वर असा घेऊन पुढं पाऊल टाकाय, हा इकडचा इकडं, हा अर्धा इकडचा इकडचं, वरण असा
भिजवला तुला वासाड्या.
भिजवला काय सगळा माझा पाणी पाणी झाला. आणि बॉ एक खापरी घेऊन आहे ना आला कसा कसा माणसांच्या इथं. आज भारी बा, काय विषयच संपला मग.
काय काय जरा खरा केला नसता तुझा काय?
राडा मरू दे. मग म्हणून मग आम्ही ही रानाबिनाचं काम करतो ना, अशी जपून करायला लागतात.
जरा जरी पातेल्याचा आवाज आला असता ना, पातेलाच करून टाकला तुझा.
हम्म. जाऊ दे, बरं आता काय झालं ते काय घटना झाली. अं, म्हणून मी तुला जा- सांगायसाठी बरा झाला तू आलास म्हणून. या टायमावर नेमका काहीतरी तुला तरी सांगते आली. मला आता बोल सांगणार कोण नव्हता ना, मग तू आला.
अरे खरा सांगताय की खोटा सांगताय?
अरे रिअल रिअल बोल, रिअल एकदम.
नक्की ना?
हा, मग मग अरे रिअल घडलेली घटना ही आपली, आपली रोल एकदम.
मी दुसऱ्या सांगाय बरा रे. काय सांगतोस काय? आज जाऊ नको रे.
झाला आम्ही आम्ही आता मी जाणार नाही, बंद झाला आता आमचा, आता झाला सगळा आता.
संपला ना?
हो मग चौधरे आम्ही नावच ठेवलं चौधरे.
नक्की. चौधरी. हा चौधरी चौधरी.
चौधरी नाही, चौदार चौदार झऱ्याचं पाणी.
हो, येऊ मग.
हो मग या या बसा जा कंटाळून घेऊन.
हा? काय वेळ तुझी गोष्ट ऐकून मला भूक लागली.
हं.
मित्रांनो, तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ बघितला. जर तुम्हाला कोकणातल्या झाकण्या म्हणजे कामावर दमून आल्यावर त्या कामावर घडणाऱ्या गोष्टी जे मित्र दोघं संवाद करत असतात, तर तुम्हाला हा आवडला असेल तर नक्की आपल्या सत्य घटना मित्रांनो आधारित आहे. खरोखर ही घडली घडलेली गोष्ट आहे मित्राच्या आयुष्यामध्ये. तर ही जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. तोपर्यंत असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्या भेटीला घेऊन येतो. तोपर्यंत टाटा मित्रांनो.